समाजवादी पक्षाचे आमदार abu azmi यांनी औरंगजेबासंदर्भात केलं मोठं वक्तव्य. नमस्कार, आपण पाहत आहात साहारा समाचार. नुकताच छत्रपती संभाजी महाराज यांच्या जीवनचरित्र्यावर प्रकाश टाकणारा छावा नावाचा चित्रपट सबंध देशभरात मोठ्या प्रमाणात जो आहे तो गाजत असताना औरंगजेब हा क्रूर शासक नव्हता अशा प्रकारचं उत्तर जे आहे ते पत्रकार बांधवांशी बोलताना समाजवादी पक्षाचे आमदार abu azmi यांनी दिलं आहे. असा अजब दावाच त्यांनी पत्रकार बांधवांसमोर केला आहे. बघूया या दरम्यान abu azmi आमदार यांनी काय अजब गजब दावा केला आहे आणि त्यांनी छत्रपती संभाजी महाराज यांच्या संदर्भात काय वक्तव्य केलं आहे. बघूया सहारा समाचारचा पुढील आढावा. तोपर्यंत आपण जर आतापर्यंत आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आताच सबस्क्राईब करा.
आप औरंगजेब को क्रूर शासक नहीं मानते हैं?
नहीं, मैं नहीं मानता.
औरंगजेब क्रूर शासक नहीं है?
बिल्कुल नहीं, मैं बिल्कुल क्रूर शासन नहीं मानता.
तो संभाजी के साथ क्या किया उसने? छत्रपति संभाजी के साथ क्या किया?
अरे सिर्फ लड़ाई सुनिए ना, ये जो है उस वक्त लड़ाई थी, रा, राजकाज की लड़ाई थी, समझा आपने? कोई कोई हिंदू मुस्लिम की लड़ाई नहीं थी उसमें जो हुआ हुआ।
नहीं नहीं, पर अबू भाई, वहां पे तो औरंगजेब ने ये कहा था कि तुम मुस्लिम धर्म स्वीकार लो, तो, तो ये धर्म की लड़ाई नहीं हुई तो कौन सी हुई?
नहीं नहीं, देखिए ऐसा है कि औरंगजेब की फौज में हिंदू थे और जो है छत्रपति शिवाजी के महाराज के सिपह सालार मुस्लिम थे. ये हिंदू मुस्लिम लड़ाई बिल्कुल नहीं थी.
अच्छा, आप ये बताइए कि औरंगजेब को किस प्रकार इतिहास में याद रखा जाना चाहिए, तो कौन से शासक के तौर पे याद रखना रखा जाना चाहिए?
मैं एक ही बात बोलूँ कि औरंगजेब के ज़माने में भारतवर्ष जो है सोने की चिड़िया था. हमारी सरहद जो है अफगानिस्तान, बर्मा तक बढ़ी हुई थी.
वाढत्या बिलाला करा आता रामराम, कारण सौर ऊर्जा देईल आपल्याला वाढत्या वीज बिलापासून मुक्ती. आता फक्त वीस हजार रुपये भरून एस बी आय मार्फत मिळवा solar system. Kaushalya solar system. Solar लावण्याचे फायदे: सोलर सिस्टीम लावून आर्थिक बचत करा. वीज बिलात तब्बल नऊ टक्क्यांपर्यंत व त्यापेक्षा अधिकही बचत करा. सौर ऊर्जा वापरून पर्यावरणाचे संरक्षण करा व कोळशापासून होणाऱ्या विजेचे प्रदूषण टाळा. सोबतच कौशल्य सोलर सिस्टीमसोबत पारदर्शी व्यवहाराची हमी. नातं विश्वासाचं. कंपनीचा पत्ता आहे लाकूड बाजार, अचलपूर रोड, परतवाडा. यांचा संपर्क क्रमांक आहे सात शून्य दोन शून्य आठ तीन सहा चार झिरो सहा.